नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण दोन अंकांचा, दोन आकड्यांचा मसावि म्हणजे G C F, greatest common factor, महत्तम सामायिक विभाजक कसा काढायचा ते बघितलं. आता आपल्याला तीन आकड्यांचा महत्तम सामायिक विभाजक कसं काढायचं ते बघायचंय. पद्धत जशीच्या तशीच आहे, पण मी तरी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो. पहिलं एक साधं एक्झाम्पल घेऊ आपण. समजा तीन आकडे आहेत माझ्याकडे, साठ, एकशे वीस आणि नव्वद, आणि या तीन आकड्यांचा मसावि मला काढायचा आहे. तर मागच्या वेळी आपण काय केलं होतं, ज्यावेळी दोन आकड्यांचा काढत होतो त्यावेळी आपण काय करत होतो की दोघांना भाग जाणारे, हा दोघांना ज्याच्याने भाग जातो अशा मूळ संख्या आपण शोधायचो. दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, एकेकाने चेक करायचो. आता आपल्याला काय करायचंय की आपण फक्त असं करायचं की तिघांना भाग जाणाऱ्या संख्या शोधायच्या, सिंपल जसे तसं. ओके, सो इथे रेषा ओढून घेतल्या, इथे एक रेषा ओढून घेतली. ठीक आहे, दोन पासून सुरू करायचं. दोनाला या तिघांनी भाग जाईल का? सगळ्यांच्या शेवटी बघा शून्य आहे, शून्य आहे, शून्य आहे, म्हणजे तिघांना दोनाने भाग जाणार आहे, म्हणून इकडे आपण घेऊ दोन. हा घेतला दोन. मग साठ भागिले दोन, साठ भागिले दोन किती आपल्याला माहिती आहे, तीस दुने साठ, किंवा डायरेक्ट इथे पण करू शकतो आपण बेत्रिक सहा बे शून्य शून्य. ओके, ठीक आहे. इथे एकशे वीस भागिले दोन आपल्याला डायरेक्ट माहिती आहे साठ दुणे एकशे वीस, पण तरी भागाकार असंही करता येऊ शकतो की बाबा एक आहे दोनापेक्षा लहान आहे म्हणून बारा घ्यायचा, बेसक बारा आणि बे शून्य शून्य. पंचेचाळीस दुणे नऊ नव्वद होतात, बरोबर. किंवा आपण भागून बघू शकतो, दोनचा पाढा म्हणायचा बेचोक, हा बेचोक आठ, नवातनं आठ गेला एक उरला, त्याच्यावर हा शून्य घेतला, बेपंच दहा, पंचेचाळीस आला, राईट. ठीक आहे, आता पुढे आता बघा तीस साठ पंचेचाळीस आले. परत चेक करायचं की दोनने तिघांना भाग जातो का. तीसला आणि साठला दोनने भाग जाईल, पण पंचेचाळीसला दोनने भाग जाणार नाही, राईट. म्हणून मग दोन कॅन्सल, तिघांना भाग गेला पाहिजे मसावीच्या वेळी, एवढं लक्षात ठेवा. ओके, सो तीन घेऊयात आपण. तीसला तीनाने भाग जातो का? डायरेक्ट जातो, आपल्याला माहिती आहे दहा त्रिक तीस, किंवा तीनाची कसोटी बघायची, या दोन्ही आकड्यांची बेरीज करायची, तीन अधिक शून्य म्हणजे किती, तीन. तीनाला तीनाने भाग जातो का? जातो, म्हणजे तीसला पण जाईल. यांची बेरीज करायची, सहा अधिक शून्य सहा, सहाला तीनाने भाग जातो का? जातो, तीन दुणे सहा, म्हणजेच मग साठला पण भाग जाईल. यांची बेरीज करायची, चार अधिक पाच किती, नऊ, नऊला तीनाने भाग जातो का? जातो, तीन त्रिक नऊ म्हणजेच पंच पंचेचाळीसला पण भाग जाईल. म्हणजे तीस, साठ आणि पंचेचाळीस या तिघांना तीनने भाग जाईल. मग तो तीन आपण इकडे घेऊ.
<coughs> मग तीस भागिले तीन किती? दहा. दहा त्रिक तीस, राईट? दहा त्रिक तीस. किंवा डायरेक्ट भागाकार पण करता येऊ शकतो. तीना एके तीन आणि तीना शून्य शून्य. साठ भागिले तीस आपल्याला माहिती आहे वीस त्रिक साठ. किंवा भागाकार करू आपण, तीनाचा पाढा म्हणायचा तीन दुणे सहा आणि तीन शून्य शून्य. पंचेचाळीस, तीना एके तीन, चारातनं तीन गेला एक उरेल, एकावर हा पाच ठेवला की पंधरा होईल, तीना पाचे पंधरा. ओके, करेक्ट, ठीक आहे. आता दहा, वीस आणि पंधरा आले, परत दोनने चेक करायचं. दोनने दहाला भाग जाईल, वीसला भाग जाईल, पण पंधराला भाग जाणार नाही, कारण शेवटी पाच आहे. आपल्याला दोनाने भाग जाण्यासाठी काय लागतं? शून्य दोन चार सहा आठ, राईट. तीनने चेक करू. तीनने दहाला भाग जातो का? नाही जात. तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, नाही जात, म्हणजे विषयच संपला. तिघांना भाग झाला पाहिजे ना आपल्याला, पहिल्याला भाग जातच नाही म्हणजे तीन पण कॅन्सल. पाच घेऊ. पाचाची काय आहे कसोटी की शेवटी आकड्याच्या शेवटी शून्य पाहिजे किंवा पाच पाहिजे. याच्या शेवटी शून्य आहे म्हणजे जाईल, शून्य आहे म्हणजे जाईल, पाच आहे म्हणजे जाईल, म्हणजे तिघांना पाचाने भाग जाईल, राईट. सो इथे घेऊ आपण पाच. दहा भागिले पाच दोन, पाच दुणे दहा, पाच चौक वीस आणि पाच त्रिक पंधरा. ठीक आहे. आता काय आलं? दोन चार तीन. ओके, दोन चार तीन. आता पहिला आपण परत दोन सुरू करू. दोनाला दोनाने भाग जातो, दोनाला सॉरी दोनाला दोनाने भाग जातो, चाराला पण दोनाने भाग जातो, पण तीनाला दोनाने भाग जात नाही, म्हणून दोन कॅन्सल. आणि त्याचबरोबर मग पुढचा घेऊ तीन, दोनाला भाग जात नाही, चाराला भाग जात नाही, तीनाला भाग जातो. पण बघा आता आपण दोन ज्यावेळी घेतला त्यावेळी एक लक्षात ठेवा, इथे दोन चार तीन होते, म्हणजे सगळ्यात छोटा आकडा दोन होता, राईट. सगळ्यात छोटा आकडा येऊन गेला इथे, जो दोन आहे त्याचा पुढच्या आकड्याने चेक करण्याची गरजच नाही, कारण पुढचा आकडा ज्यावेळी घेऊ आपण तर हा आकडा ऑलरेडी त्याच्यापेक्षा छोटा असेल, त्यामुळे भाग जाण्याचा संबंधच नाही येणार. म्हणजे थोडक्यात काय, इथे जर छोटा आकडा येऊन गेला तर तो या लिस्टमध्ये जोपर्यंत आहे दोन इथे तोपर्यंत त्याच्या पुढचे आकडे चेक करण्याची गरजच नाही, कारण पुढचा आकडा घेतला तर हा आकडा त्याच्यापेक्षा लहानच असणार आहे, म्हणजे इथे विषय संपला. ओके, मग काय उरलं इकडे? इथे आहे दोन तीन आणि पाच. सो यांचा मसावि काय येईल? दोन तीन आणि पाच, म्हणजे दोन गुणिले तीन गुणिले पाच. सो बेत्रिक सहा, सहा पंचे तीस. सो यांचा मसावि काय येईल? तीस. साठ, एकशे वीस आणि नव्वद यांचा मसावि येईल तीस, राईट, परफेक्ट. आता पुढचं एक्झाम्पल बघू आपण एक. पुढचं घेऊयात आपण बारा पंधरा अठरा.
बारा, पंधरा आणि अठरा. ठीक आहे, ही रेष ओढली, रेष ओढली, रेष ओढली, रेष ओढली. दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा वगैरे वगैरे. ठीक आहे, पहिले ते दोनाने चेक करायचं. दोनाला दोन, बाराला दोनाने भाग जाईल पण पंधराला जाणार नाही, कारण शेवटी पाच आहे. आपल्याला शून्य, दोन, चार, सहा, आठ पाहिजे, म्हणजे दोनचा विषय संपला. एकालाही भाग जात नाही ना, विषय संपला, पुढचं चेकच करायचं नाही. तीन बघायचा, बाराला तीनाने भाग जातो का? जातो, तीन चौक बारा. पंधराला जातो, तीन पाचे पंधरा. अठराला जातो, तीन सक अठरा, म्हणजे इकडे घेऊ आपण तीन, तिघांना जातो, राईट? ओके, सो इथे काय येईल? तीन चोक बारा, तीना पाचे पंधरा आणि तीन सक अठरा. खाली रेष ओढली. ओके, परत आता दोनने चेक करू. दोनने चाराला भाग जातो पण पाचाला जात नाही, म्हणजे दोन कॅन्सल. तीन घेऊ, तीना चाराला तीनाने भाग जात नाही, म्हणजे तीनचाही विषय संपला. पाच, आता पाच ज्यावेळी घेतो आपण, आपल्याला कळलं पाहिजे आता की पाच जर घेतला तर ऑलरेडी इथली जी सगळ्यात छोटी संख्या आहे ही पाच पेक्षा लहान आहे, त्यामुळे पाच आणि पुढचे चेक करण्याची गरजच नाही, कारण ही संख्या मुळात पाच किंवा पुढच्या सगळ्या संख्यांपेक्षा फॅक्टरपेक्षा छोटी असल्यामुळे हिला पाच किंवा त्याच्या पुढच्या संख्यांचा भाग जाणारच नाही, म्हणजे इथे विषय संपला, ओव्हर. इकडे काय उरला मग? तीन, म्हणजे बारा, पंधरा आणि अठरा यांचा मसावि किती? तीन. क्लिअर? राईट. पुढचा अजून एक एक्झाम्पल घेऊ आपण. अठरा, छत्तीस आणि नव्वद. अठरा, छत्तीस आणि नव्वद. अठरा, छत्तीस आणि नव्वद. ही रेषा ओढली, ही रेषा ओढली, ही रेषा ओढली, ही रेषा ओढली. आपल्याला कशाने चेक करायचं? दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा वगैरे वगैरे. राईट? परफेक्ट. दोनाने सुरू करू. याच्या शेवटी आठ आहे, सहा आहे, शून्य आहे, म्हणजे दोनाने तिघांना भाग जाईल, म्हणून इथे घेऊ आपण दोन. राईट. अठराने भाग देऊ, अठराला भाग देऊ दोनाने, बे नवे अठरा. छत्तीसला भाग देऊ, आपल्याला माहिती आहे अठरा दोन्ही छत्तीस, तरी करून बघू. बघा बे एके बे, तीनातनं दोन गेला एक उरेल, एकावर हा सहा घेतला, बे आठी सोळा. ओके, अठरा दोन्ही छत्तीस. आता नव्वदला दोनाने भागू, बे चोक आठ, नवातनं आठ गेला एक, या एकावर हा शून्य घेतला दहा, बे पंचे दहा. क्लिअर? ओके.
आता नऊ, अठरा आणि पंचेचाळीस आले आपल्याकडे. परत दोनने चेक करू. दोना दोनाचा भाग नवाला जाईल का? नाही जाणार, कारण नऊ ही विषम संख्या आहे किंवा शेवटी शून्य दोन चार सहा आठ नाही. सो दोन कॅन्सल. तीन चेक करू. नवाला जातो का तीनाने भाग? जातो, तीन त्रिक नऊ. अठरा जातो का? जातो, तीन सक अठरा. पंचेचाळीसला जातो का? दोन्ही आकड्यांची बेरीज करू, चार आणि पाच नऊ. नवाला तीनाने भाग जातो म्हणजे पंचेचाळीसला पण जातो. सो इथे घेऊ आपण तीन. ओके, ठीक आहे. तीन त्रिक नऊ, तीन सक अठरा. पंचेचाळीसला बघा, तीन एक तीन, चारातून तीन गेला एक, त्या एकावर हा पाच घेतला, पंधरा तयार झाला, तीना पाचे पंधरा, किंवा आपल्याला माहिती आहे पंधरा त्रिक पंचेचाळीस. ओके, ठीक, ओके. आता पुन्हा आपल्याकडे काय उरलं आता? तीन, सहा आणि पंधरा. दोनाने चेक करू, दोन आणि तीनाला भाग जाणार नाही म्हणजे दोन संपला, राईट. पुढचं तीन घेऊ आपण. तीनाला तीनाने भाग जातो, सहाला भाग जातो, पंधराला पण भाग जातो. मग इथे आपण घेऊ तीन. इथे रेष ओढू, तीना एके तीन, तीन दुणे सहा आणि तीना पाचे पंधरा. आता एक लक्षात ठेवायचं, इथे एक एखादी संख्या एक आली का विषय थांबवून टाकायचा. आपल्याला माहित आहे एखादी संख्या इथे जर एक आली तर विषय थांबवून टाकायचा. किंवा आपलं आपण म्हटलं होतं की इथली जी सगळ्यात छोटी संख्या आहे ती छोटी संख्या इथल्या पुढच्या Factor पेक्षा लहान आली तरी थांबून टाकायचं, आणि एक आला तर थांबायचंच, विषय संपायचा. ठीक, ओके. सो थांबलो आपण, राईट. आता इथे काय उरलं? हे आहे दोन तीन तीन, राईट. सो दोन गुणिले तीन गुणिले तीन, करेक्ट. बेत्रिक सहा, सहा त्रिक अठरा. सो या तिघांचा मसावि अठरा, छत्तीस आणि नव्वद, या तिघांचा मसावि काय आला? अठरा. हे अजून शॉर्टकट पण आपल्याला करता आलं आलं असतं जर आपले पाढे पाठ असले तर. काय करायचं, एक ट्रिक असते, तीन संख्या आहेत ना, जर त्या खूप मोठ्या नसतील तर ही ट्रिक वापरायची. त्याच्यातली सगळ्यात छोटी संख्या घ्यायची, काय आहे? अठरा. जर या अठराच्या पाढ्यामध्ये उरलेल्या दोन्ही संख्या येत असतील तर ही संख्या म्हणजेच मसावि असतो. बघा अठरा सगळे अठरा छत्तीस नव्वद मध्ये सगळ्यात छोटी काय? अठरा. छत्तीस अठराच्या पाढ्यात येतो का? येतो, अठरा दोन्ही छत्तीस. नव्वद येतो का? अठरा पंचे नव्वद. मग जर या दोन्ही उरलेल्या संख्या अठराच्या पाढ्यात येत असतील तर अठरा ही संख्याच मुळात त्यांचा मसावि असतो. पण हे केव्हा शक्य होतं? ज्यावेळी हे आकडे थोडेसे छोटे असले तर, राईट. ओके, चला पुढचं अजून एक एक्झाम्पल घेऊ आपण.
आता आपण घेऊ चोवीस, छत्तीस आणि साठ. चोवीस, छत्तीस आणि साठ हे झालेलं नाही ना आपलं? नाही, परफेक्ट. सो चोवीस, चोवीस, छत्तीस आणि साठ. ठीक आहे, ठीक. दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा मूळ संख्या चेक करायचे. Okay, start with two. याच्या शेवटी चार आहे, याच्या शेवटी सहा आहे, याच्या शेवटी शून्य आहे, म्हणजे दोनाने तिघांना भाग जाईल, म्हणजे इथे घेऊ आपण दोन. ठीक आहे, चोवीसला दोनाने भागितलं, बे एके बे आणि बे दुने चार. छत्तीसला बे एके बे, तीनात दोन गेला, एक उरला, एकावर हा सहा घेतला, बे आठी सोळा. साठला बे त्रिक सहा, बे शून्य शून्य. ठीक, ओके. परत दोनने सुरू करू. बारा, अठरा, तीस, शेवटी दोन आहे, आठ आहे, शून्य आहे, म्हणजे तिघांना दोनचा भाग जाईल. सो इथे घेतला पुन्हा दोन. ठीक, बेसक बारा, बे नवे अठरा आणि तीस, बे एके बे, तीनातनं दोन गेला, एक उरला, एकावर हा शून्य घेतला, दहा तयार झाला, बे पंचे दहा. ठीक, ओके. आता पुन्हा दोनने चेक करू. सहाला जातो दोनने भाग, नऊला जात नाही कारण नऊ ही विषम संख्या आहे, म्हणजे दोन कॅन्सल झाला. आता तीनने चेक करू. सहाला जातो जातो तीन दोने सहा, नऊला जातो तीन त्रिक नऊ, पंधरा जातो तीन पाचे पंधरा. सो इथे घेऊ आपण तीन. ठीक, ओके. सो तीन दुणे सहा, तीन त्रिक नऊ आणि तीन पाचे पंधरा. राईट. आता आलं दोन तीन पाच. परत दोनने चेक करू, दोनाला भाग जाईल, तीनाला जाणार नाही, पाचाला जाणार नाही. ओके, आता तीनने चेक करू, पण तीनने चेक करताना एक लक्षात ठेवा, इथे जी सगळ्यात छोटी संख्या आहे ती दोन आहे, दोन पेक्षा ऑलरेडी तीन जास्त आहे, म्हणजे दोनला तीनने किंवा पुढच्या कशानेच भाग असा पण जाणार नाही, त्याच्यामुळे इथे थांबायचं. सो ही एक ट्रिक आहे की जिथे थांबायचं, नाही तर इथे जर कुठेही एक आला तर थांबायचं, एवढं लक्षात ठेवायचं. सो थांबलो आपण, करेक्ट. सो काय उरलं, दोन दोन तीन. सो दोन गुणिले दोन गुणिले तीन, बेदुणे चार, चार त्रिक बारा. सो या तिघांचा मसावी काय आला, चोवीस, छत्तीस आणि साठ यांचा मसावी काय आला, बारा. राईट, ओके.
आता एक लास्ट एक्झाम्पल घेऊ आपण आणि मग बाकी तुम्ही घरी प्रॅक्टिस करायची. राईट. हे तीन आकडे आहेत एकशे सव्वीस, अजून थोडं मोठं करू, एकशे सव्वीस, एकशे बासष्ट आणि एकशे ऐंशी. ठीक, ओके. रेषा ओढल्या, दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा वगैरे वगैरे. दोनापासून सुरू करू. याच्या शेवटी सहा आहे, दोन आहे, शून्य आहे, म्हणजे दोन आणि तिघांना भाग जाईल. सो इथे घेतला दोन, इथे घेतला दोन, करेक्ट, <coughs> राईट. सो एक दोनापेक्षा छोटा आहे म्हणून बारा घेऊ, बेसक बारा आणि बेसक बारा, नंतर सहा, बेत्रिक सहा. इथे एक छोटा आहे म्हणून सोळा घेतला, बे आठी सोळा, बे एके बे. इथे एक छोटा आहे म्हणून अठरा घेतला, बे नवे अठरा, बे शून्य शून्य, करेक्ट, ठीक. परत दोन घेऊ, दोनने त्रेसष्टला भाग जाईल का? नाही जाणार, कारण शेवटी तीन आहे म्हणजे दोन गेला. आता तीन घेऊ, तीनाला तीनाने त्रेसष्टला भाग जाईल का? या दोन्ही आकड्यांची बेरीज करू, सहा आणि तीन नऊ, नऊला तीनाने भाग जातो का? जातो, तीन त्रिक नऊ म्हणजे त्रेसष्टला तीनाने भाग जाईल. एक्क्याऐंशी, आठ आणि एक नऊ, नऊला तीनाने भाग जातो का? जातो, म्हणजे एक्क्याऐंशीला पण तीनाने भाग जाईल. नव्वद, नऊ अधिक शून्य नऊ, नऊला तीनाने भाग जातो का? जातो, म्हणजे नव्वदला पण तीनाने भाग जाईल. सो इथे घेऊ आपण तीन, राईट, ठीक. सहा आहे, तीन दुणे सहा आणि तीना एके तीन, ओके. हा आठ आहे, तीन आहे, तीन दुणे सहा, राईट. आठातनं सहा गेले किती? दोन उरले, दोनावर हा एक घेतला, एकवीस झाला, तीन साते एकवीस, तीन त्रिक नऊ, तीन शून्य शून्य, राईट. परत दोनाने सुरुवात करू. एकवीसला भाग जाईल का? नाही जाणार, कारण इथे एक आहे म्हणजे दोन गेला. मग तीनाने चेक करू, एकवीसला भाग जाईल का? जाईल, कारण दोन आणि एक तीन, तीनाला तीनाने भाग जातो म्हणजे एकवीसला पण तीनाने भाग जाईल. सत्तावीसला जाईल का? दोन आणि सात नऊ, नऊला तीनाने भाग जातो म्हणजे सत्तावीसला पण जाईल. तीसला जाईल का? जाईल, दहा त्रिक तीस किंवा तीन अधिक शून्य तीन, तीनाला तीनाने भाग जातो म्हणजे तीसला पण तीनाने भाग जाईल. सो इथे घेतला आपण तीन.
ठीक, तीन साते एकवीस, तीन नवे सत्तावीस आणि तीन दहा तीस. ठीक आहे, आता आहे सात, नऊ आणि दहा. दोनाने सुरुवात करू. सातला भाग जाईल का दोनाने? नाही जाणार, कारण विषम संख्या आहे. तीनने भाग जाईल का सातला? नाही जाणार. तीन दोने सात, तीन त्रिक नऊ, नाही जात. त्याच्यामुळे तीन पण गेला. पाचने जातो का? सातला पाचने जात नाही, कारण शेवटी शून्य आणि पाच पाहिजे. साताला जातो का? ऑब्व्हियसली साताला साताने जाईल, पण नऊला जाणार नाही, दहाला जाणार नाही, म्हणजे सात पण नाही. मग पुढचा काय टेस्ट करावा लागेल? अकरा. पण आपण जर अकराला आलो तर आपल्याला माहित आहे की इथली जी सगळ्यात छोटी संख्या आहे ही ऑलरेडी सात आहे, जी अकरापेक्षा लहान आहे, म्हणजे इथे आपण थांबून जाऊ, करेक्ट? किंवा इथे जर एक आला असता एखादा तर पण आप-, तरी पण आपल्याला थांबायचं होतं. ओके, सो इथे विषय संपला. मग काय उरलं इथे? दोन तीन तीन. सो याचा मसावि काय? दोन गुणिले तीन गुणिले तीन, बेत्रिक सहा, सहांत्रिक अठरा. म्हणजे या तिघांचा एकशे सव्वीस, एकशे बासष्ट आणि एकशे ऐंशी यांचा मसावि किती आला? अठरा. राईट. सो अशा पद्धतीने मित्रांनो मसावि काढायची ही सोपी पद्धत आहे. शक्यतो एकच पद्धत आपण धरून ठेवायची जेणेकरून आपल्याला चुकत नाही. Okay, right, so perfect. याच्या पुढच्या लेक्चर्समध्ये आपण लसावी म्हणजे काय ही कन्सेप्ट समजून घेऊ आणि नंतर मग लसावी कसा काढायचा ते पण समजून घेऊ. आणि नंतर आपण काय करू, सगळ्यात महत्त्वाचं, ठीक आहे मसावी लसावी काढायचं शिकलं, पण प्रत्येक वेळी असा सिंपल प्रश्न येईल असं नाही की या तीन संख्यांचा मसावी काढा किंवा या तीन संख्यांचा लसावी काढा. अच्छा, त्याच्या आधी एक सांगतो, इथे जर चार आकडे आले आणि त्यांचा मसावी काढायचा तर सेम प्रोसेस वापरायची, चारींना भाग जाणारे आकडे शोधत जायचे. ओके, क्लिअर? ठीक. हा, तर मूळ मुद्दा काय होता की मसावी लसावी काढायला समजा शिकलो, पण प्रत्येक वेळी सरळ असा प्रश्न येईल असं नाही की या तीन संख्यांचा मसावी काढा किंवा यांचा लसावी काढा असं नाही. काही वेळा शाब्दिक उदाहरण असू शकतं, जसे आपण ते बघितलं ना की तीन पोती आहेत, त्या पोत्यांमध्ये इतकं धान्य आहे आणि त्याच्या इतक्या इतक्या किलोच्या पिशव्या बनायच्यात वगैरे वगैरे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा क-, काय राहील माहिती आहे का नंतर, हा मुद्दा राहील की जेव्हा आपल्याला एखादं शाब्दिक उदाहरण द्याय दिलेलं असतं त्यावेळी, हा लक्षात घ्या, जेव्हा आपल्याला एखादं शाब्दिक उदाहरण दिलेलं असतं त्यावेळी तिथे मसावी काढायचा आहे का लसावी काढायचा आहे हे कळणं महत्वाचं आहे. तुम्हाला मसावी लसावी काढता येत असेल, पण जर मसावी कधी काढायचा, कोणतं शाब्दिक उदाहरण असेल तर मसावी काढायचा आणि कसं शाब्दिक उदाहरण असेल तर लसावी काढायचा, हेच जर नाही कळलं तर मसावी लसावी काढता येऊन काही उपयोग नाही. आणि म्हणून आपल्याला मेन ट्रिक माहिती पाहिजे की कोणत्या शाब्दिक उदाहरणामध्ये आपण मसावी काढला पाहिजे आणि कोणत्या शाब्दिक उदाहरणामध्ये आपण लसावी काढला पाहिजे. Right? So thank you very much and all the best.